नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज बनवत आहे बघा उडीद डाळीचे पापड. तर एक किलो उडदाची डाळ बघा गिरणीवर बारीक करून घेतली आहे आणि स्वच्छ धुतलेल्या ताटाला बघा तेल लावून घेत आहे. खायचं तेल लावून घेतलं बघा आणि आता ह्यात पीठ काढून घेते. पूर्ण पीठ काढून घेतलं बघा ताटात आणि हे डब्यात लाटण्यासाठी थोडंसं पीठ काढून ठेवलेलं आहे बघा आधी, कारण नंतर पीठ मळल्यानंतर ला लाटण्यासाठी राहत नाही म्हणून. आणि हा पापड खार टाकून घ्यायचा. पापड खार टाकल्यानंतर मीठ टाकायची अजिबात गरज नाही बघा पापडाला. हा पापड खार मी मापात टाकून घेतला आहे बघा. आणि हा रामबंधू पापड मसाला, त्या सगळं पदार्थ आहेत बघा. हिंग आहे, भरपूर सगळे मसाले आहेत. हा मसाला वापरल्या कुठल्याही दुसऱ्या पद मसाला वापरायची गरज नाही बघा पापडासाठी. तर हे पुढे सगळी त्यात टाकून घेते आणि चांगलं हाताने हा मिक्स करून घेते बघा. चांगलं हलवून घेतलं आहे बघा. आणि अर्धा लिटर पाणी गरम करून घेतलं आहे बघा, कोमट, जास्त उकळी पण नाही येऊन दिली. तर ते पाणी टाकून थोडं थोडं टाकून टाकून मळून घेते. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा बघा. तर बघा चांगला गोळा व्हायला लागलाय. तर थोडं मध्ये मध्ये तेल टाकून मळून घ्यायचं बघा, कारण हाताला तेल लावलं म्हणजे हाताला जास्त चिकटत नाही. पापडचं पीठ खूप चिकट आहे बघा. चांगलं वीस पंचवीस मिनटं बघा चांगलं चुरून घेते. चांगला गोळा तयार झाला बघा. आणि आता अजून एकदा तेल लावून घेते बघा हाताला.
हे चांगलं चुरून घेतलं मस्त. जास्त मळताना जास्त नेट दिल्यामुळे किंवा जास्त चुरल्यामुळे, जास्त चांगली कणिक मळल्यामुळे पापडसुद्धा खूप छान छान लुसलुशीत होतात बघा. हा बघा पापडचा गोळा तयार झाला आहे. आणि आता हा असा मोकळा हवेत ठेवायचा नाही. एक पातेले घेतले, पातेल्यात थोडं चिकटू नये म्हणून तेल लावते बघा पूर्ण पातेल्याला. थोडं तेलाचा हात फिरवते आणि त्यानंतर त्यात गोळा ठेवून देते बघा. मग काही गोळा ठेवून दिला आणि आता हे झाकून ठेवते. चांगलं मिश्रण तीन ते चार तास भिजलं पाहिजे बघा. तर झाकून ठेवून दिले आणि बघा आता लाटाय घेतलंय बघा चार तासानंतर कसं काय आपलं पीठ झालंय छान. तर खूप मस्त असं पीठ झालंय बघा, मऊ मऊ खूप लुसलुशीत झालंय, अजिबात रट्ट किंवा घट्ट आलं नाही आहे. खूप मऊ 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 पुरीचं पीठ असतं तसं झालंय बघा. पुरी पुऱ्या करतो आपण लाटण्यासाठी मऊ मऊ कसं पुरीचं पीठ होतं किंवा कणकीचं पीठ असतं बघा चपात्या करण्यासाठी, तसं झालंय मऊ मऊ. तर असं करून बघा मी एकसारखे एक समान गोळ्या करण्यासाठी चाकूने कापून घेते बघा. आता चाकूने घेते बघा मी कापून. असं कापून घेतल्यामुळे एकसारख्या बघा पापड होते. तर
तर छोट्या छोट्या बघा मी गोळे तयार करण्यासाठी चाकूने कापून घेते.
आणि पापड पटपट पण उरकतात बघा.
तर पीठ वापरून आता मी पापड लाटाय तयार चालू केला आहे बघा.
बघा पापड लाटण्यासाठी तयार आहे. स्वच्छ असं पळपूट बेलनं धुवून घेतलंय बघा मी. आणि पापड लाटायला सुरुवात केली आहे बघा. तर पीठ लावून लावून थोडं थोडं पापडचं जे पीठ ठेवलं होतं ना उडदा डाळीचं, ते लावण्या लाटण्यासाठी मी वापरते. आणि खूप मस्त असं सोपं जातं ते बघा लाटायला, अजिबात रट्ट नाही आहे.
जर जास्त जर पीठ घट्ट झालं तर पापड लाटताना खूप दाबून लाटावं लागतात बघा. तर हे मोकळ्या मोकळ्या हाताने पटापटा पटापटा होते ते बघा, का सोपं सोपं छान छान पापड झाला बघा पहिला. तर अशा पद्धतीने मी सगळे पापड लाटून घेते. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. मध्यम आकाराचं पापड लाटून घेते. तर बघा सगळं पापड लाटून घेतले ते बघा, आणि खूप मस्त असं मध्यम आकाराचं पापड झालं. आणि फॅनच्या हवेला किंवा मोकळ्या हवेला आपण हे पापड टाकून घ्यायचं, लाटलेलं उन्हात घालायचं नाही आज. आणि नंतर उद्याच्याला एक तासभर एक तासभर उन्हात घालून पापड वाळवून चांगलं घ्यायचं आणि नंतर बंद डब्यात झाकून ठेवायचं. वर्षभर पापड छान टिकतात आणि चवीलाही खूप स्वादिष्ट लागतात. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.